अक्षय शिंदेचा बळी कोणाला वाचवण्यासाठी? बदलापूरमध्ये 4 आणि 6 वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाला. तक्रार दाखल करायला गेलेल्या प्रेग्नंट आईला 11 तास बसवून ठेवले, कारण शाळेचा संचालक हा भाजपचा पदाधिकारी होता. या प्रकरणात घडलेली प्रत्येक गोष्ट ही संशयास्पद आहे, कारण वेळोवेळी आपटे नावाच्या भाजप पदाधिकाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या केसचे वर्तांकन करणाऱ्या महिला पत्रकाराला शिंदे गटाचा पदाधिकारी बोलला की तू एवढं का बोलतेस जसं की तुझ्यावर बलात्कार झाला आहे. यातूनच सत्ताधाऱ्यांचे प्रेशर आणि आपटेला वाचवण्याचे प्रयत्न दिसून येतात. न्यायासाठी लोकांनी आंदोलन केले, त्यांच्यावर सरकारने लाठीचार्ज करून आपली मानसिकता दाखवून दिली. शिंदेवरती कारवाई केली खरी, पण संस्थाचालक आपटे हा अजूनही फरार आहे. मुळात ज्या शाळेत हे झालं त्या शाळेचा संचालक आणि मुख्याध्यापक यांना आजही अटक झालेली नाही. फडणवीस म्हणतात,
त्याने पहिल्यांदा पोलिसांची बंदूक हिसकावून फायर करण्याचा प्रयत्न केला, पोलिसावर फायर केलं, हवेत फायर केलं. त्यामुळे संरक्षणार्थ पोलिसांनी त्या ठिकाणी गोळी चालवलेली आहे. या संदर्भात त्याला दवाखान्यात नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी अजून अधिकृत घोषणा करायची आहे, पण जी काही माहिती आहे त्याप्रमाणे बहुधा मृत्यू झालेला असावा. त्यामुळे हे कुठलंही प्रवोक किंवा याच्यापुढे झालेलं नाही, तर एक प्रकारे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेला हा गोळीबार आहे, ज्याच्यामध्ये या आरोपीचा मृत्यू झाला.
इथे काही प्रश्न पडतात की आरोपीला नेत असताना त्याच्या हातात बेड्या नव्हत्या का? चेहऱ्यावर काळा कपडा असतो, मग त्याला पोलिसांची बंदूक कशी दिसली? पोलिसांची बंदूक अनलॉक त्याला कशी करता आली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जनतेला अपेक्षित आहेत. महाराष्ट्रात दररोज अत्याचार होत आहेत, त्या ठिकाणी न्याय मिळावे यासाठी मात्र गृहमंत्री काहीच करत नाहीत. हा एन्काऊंटर भाजप पदाधिकाऱ्याला वाचवण्यासाठी केला आहे. न्याय द्यायचाच असेल तर अत्याचार केलेल्या प्रत्येक गुन्हेगाराला फाशी देऊन द्या, इतकीच आमची कळकळीची विनंती आहे.